कोरोना या भयंकर विषाणूने मागच्या वर्षीपासून अक्षरशः थैमान घातले आहे. अनेक जण या काळात बेरोजगार झाले आहे, तर अनेकांना या विषाणूमुळे आपले प्राण गमवावे लागले आहे. केंद्र व राज्य सरकार अजूनही या विषाणूशी लढा देण्यासाठी विविध उपाययोजना करताय, मात्र नियम अजूनही काटेकोर पाळताना दिसत नाही. कोरोनाची दुसरी लाट देखील येऊ पाहत आहे, तरी नागरिकांना त्याचे गांभीर्य दिसत नाही. महाराष्ट्रात पुन्हा एकदा लॉकडाऊन व्हावे या निर्णयाचे अनेक ठिकाणी समर्थन होत आहे, तर काही ठिकाणी त्यास विरोध होत आहे. त्याबाबत सिन्नरमधील काही छोट्या छोट्या व्यावसायिकांच्या काय प्रतिक्रिया आहे ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार, मी कांताराम कुराडे बोलतो. माझा तहसीलसमोर पिंपरी नाक्यावर राजहंसची शॉपिंग आहे. तर मी प्रत्येक या कोविडच्या संदर्भामध्ये प्रत्येक कस्टमरला सांगत असतो, तोंडाला मास्क लावायचं आणि गर्दीत जायचं नाही, गर्दी टाळायची. माझं असं वैयक्तिक मत आहे का सर्व लोकांनी तोंडाला मास्क लावलं पाहिजे आणि गर्दी टाळली पाहिजे, म्हणजे आपल्याला लॉकडाऊन करण्याची गरज येणार नाही. शक्यतो लॉकडाऊन नकोच आहे, कारण लॉकडाऊनमुळं खूप गरीब सामान्य जनतेची खूप हाल होती. कारण परिस्थिती अशी भयानक आहे का ज्या ठिकाणी आपण गर्दीच्या ठिकाणी जर गेलो नाही तर या आजाराचा संबंधच येत नाही. आणि जरी आपल्याला अत्यावश्यक गरजेचं आहे बा वस्तू घ्यायला जायची, तेवढ्यापुरतंच गेलं पाहिजे आणि वस्तू घेतल्यानंतर आपल्या घरी गेलं पाहिजे, घरी आराम केला पाहिजे. समजा माझ्याकडं दूध घेण्यासाठी जरी आले तर अंतरावर राहिलं पाहिजे, मास्क लावून आलं पाहिजे, जेणेकरून आपल्यालाही त्रास नको आणि आपल्यापासून दुसऱ्यांना त्रास नको. अशा हेतूने प्रत्येकाने जर वागलं तर आपल्या सिन्नरमध्ये लॉकडाऊन करण्याची गरज येणार नाही.
माझे नाव विळा विलास रामकृष्ण गांगुर्डे. मी माझ्या उदरनिर्वाहासाठी पिंपरी नाक्यावर चप्पल बूटची छोटासा व्यवसाय टाकलेला आहे. त्यातून रोज कमवायचे, रोज खायचे असे असताना जर आता पुन्हा लॉकडाऊन झाला तर माझ्यासारख्या गरिबाला दोन वेळचं जेवण तर सोडा, पण एक वेळचं जेवण मिळणे सुद्धा मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे लॉकडाऊन नाही झाला पाहिजे.
मी दीपक देशमुख बोलतोय. माझं सरकारी दवाखान्यापुढं हॉटेल आहे, साधी एक टपरी आहे. मला चार पोरं आहे आणि माझं घरदार कुटुंब याच्यावरच चालतं, या किरकोळ धंद्यावर. जर तुम्ही लॉकडाऊन केलं तर आम्ही गोरगरीब जनतेने करायचं काय, जगायचं कसं, आम्ही काय खायचं काय प्यायचं आम्ही? तेव्हा तुम्ही लॉकडाऊन टाळा. गिरायकाला आम्ही सॅनिटायझर गेल्याशिवाय दुकानात बसून देत नाही. गिरायकाला सॅनिटायझर मारल्याशिवाय आम्ही पैशाला बी आम्ही सॅनिटायझर मारतो, गिरायकाला बी सॅनिटायझर मारल्याशिवाय येऊन देत नाही. मास्क लावा, आम्ही काळजी घेऊ.
आमचं वैयक्तिक मत आहे, लॉकडाऊन नका करू, नाही झालं पाहिजे. आणि आमच्या गरीब जनतेचं काय?
वृषाली दीपक देशमुख. आमचं छोटं दुकान आहे ज्यूसचं आणि मला चार पोरं आहे. एक टाइम करायचं, एक टाइम खायचं काय? लॉकडाऊन परत झालं नाही पाहिजे. आणि हे गोरगरीब जनतेने काय करायचं? उपाशी राहायचं का काय करायचं नेमकं? नाही तर मग मोदी सरकारने आणून द्यायचं आहे का नाही? आणि वरून आम्ही सॅनिटायझर मारून ज्यूस वगैरे तयार करतो, हे करतो, सॅनिटायझर पैसे वगैरे मारून घेतो. तसे आम्ही पैशाला हात लावत नाही. आणि करोना टाळा, करोनाचे नेम पाळा आणि लॉकडाऊन टाळा.
मी मी प्रकाश दादा साळवे बोलतोय आणि आज मी ह्या सिव्हिल हॉस्पिटलच्या समोरून जात असताना मी बघतोय की पब्लिक नाही आहे रोडवर, पब्लिक घाबरली आहे लॉकडाऊनला. तरी सरकारने ठो असं उपाय करावा की गरीब जनतेने कसं काय जीवन जगायचं. आज हातावरचं पोट असलेले लोक, गरीब लोक हे लॉकडाऊन असल्यामुळं झाल्या चा होणार होणार म्हणून घाबरलेले आहेत. तरी मी आज आपल्या या सरकारला अशी विनंती करल की जनतेला लस तर निघालेलीच आहे, जनतेला थोडा दिलासा द्यावा की जनतेने घाबरून जाऊ नये. आज हे गोरगरीब रोडला इकडे तिकडे धंदे करतात, भंगार वेचतात, कसे जीवन जगतायत ते सुद्धा रोडवर आज कोणीच दिसत नाही, असं शुकशुकाट असल्यासारखं. तेव्हा आज आपल्या सरकारने जनतेला दिलासा द्यावं आणि लॉकडाऊन हे भीतीची आज लस आलेले लोक आपल्या आपल्या परीने पाळतायत, मास्क वापरतायत, सॅनिटायझर वापरतायत, तरी पण सरकारने पब्लिकला आणि जनतेला असं घाबरून सोडू नये असं मग मी सरकारला विनंती करतो.
सिन्नर व्यापारी पेठेतून नियमाची जर पालन नसल होत आणि कोरोनाचे पेशंट आटोक्यात नसल येत तर सात दिवस लॉकडाऊन करायला हरकत नाही. परत नाही तर दुसरा पर्याय असा आहे, टायमिंग थोडा अगोदर करावा, पाचला सहाला दुकानं बंद करावा, कोणाची अडचण येऊ नये. लोक मास्क लावून राहिले पण फार काळजी घेत नाही. तरी हा सर्वांनुसार विचार विषय घ्यावा.
मी कापड व्यापारी राजेंद्र पवार, बळवंत पवार पवार या फर्मचा मालक. मी एक विनंती करू इच्छितो की प्रत्येक वेळा लॉकडाऊन आता परवडणारा नाही आहे. ग्राहकांना कायम वेठीस धरणं, आम्हालाही वेठीस धरणं, हा लॉकडाऊनचा त्रास सगळ्यांना होण्यापेक्षा नियमांचं पालन करून आपण करोनापासून सुद्धा स्वतःची सुटका करू शकतो, थांबवू शकतो.
प्रत्येकाने जर त्याचं नियमांचं कटोरपणे पालन केलं तर कोणत्याही प्रकारे आपल्याला त्रास होणार नाही. लॉकडाऊन सर्वसामान्यांसाठी खूप मोठा त्रासदायक प्रकार आहे, तरी लॉकडाऊन ही प्रक्रियापेक्षा निर्बंध पाळणं हे सगळ्यात चांगलं राहील.
आज आपल्या या सर्व भारतात हा कोरोनासारखा महामारीचा जो हा रोग पसरलेला आहे, याचे सर्वांनाच त्याची अडचण आणि त्रास झाला आहे. दो वर्ष दीड वर्षापासून आपण या संकटात सापडलेलो आहे आणि महाराष्ट्रात तर जास्तच बिकट परिस्थिती आहे. तरी आपण व्यापाऱ्यांनी बंद करावं का नाही हे असे आपले मुख्यमंत्री पण विचारतात, पण असे विचारून काही फरक पडणार नाही. लोकांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या स्वतःची काळजी घ्यावी आणि कष्ट तर काही चुकणार नाही. आणि लोकांचे जे मोलमजुरी करून लोक पोटं भरतात त्या लोकांनी असं काही घरात भरून ठेवलेलं नसतं का ते आठ पंधरा दिवसात घरात पुरून खा राहील आणि खातील असं. त्यांनी काळजी घ्यावी स्वतःची, प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्यावी आणि लॉकडाऊनच्या या संकटाला सामोरे जावं आणि आपला बचाव करावं. आपले लेकरं बाळ असतील, म्हातारे कोतारे असतील यांचं संरक्षण करावं आणि प्रत्येकाने आणि व्यवसाय येऊन जाऊन व्यापारी व्यापारी व्यापाऱ्यांचाच बंद करतात. शेतकऱ्यांचे मशिदीत कामं चालू आहे, नोकरीवाल्यांच्या नोकऱ्या चालू आहेत, व्यापाऱ्यांनी टॅक्सही भरायचा, हप्तेही भरायचे, बँकाही भरायच्या. आणि सगळ्यात मोठं संकट म्हटलं तर आज व्यापाऱ्यांवरच आहे. दोन वर्षापासून आम्ही इतकं हालातीत म्हणजे असं काही हे झालेलं आहे का आम्हाला हप्ते भरायला सुद्धा अडचण येते बँकेची आणि हप्ते काही त्याला काही हे झाले नाही, आमचे सिबिलसुद्धा खराब झालेले आहे. तरी हे याचं पण शासनाने जरासा विचार करावा आणि बंद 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 नुसतं बंद करून काही उपयोग नाही. लोक नियम पाळती नाही, नियम पण पाळले पाहिजे तरच शासनाला पण मदत होईल आणि लोकांचं पण संरक्षण होईल. एवढे बोलते मी.
सिन्नर तालुक्यामध्ये विशेषतः करून करोनाचा प्रादुर्भाव आणि करोनाच्या पेशंटची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेला प्रशासन असेल, शासन प्रशासन किंवा जनतेमध्ये हा एक संभ्रम अवस्था आहे की लॉकडाऊन करण्याची वेळ येते की काय. आणि काही व्यापाऱ्यांचं किंवा उद्योजकांचं, त्याचप्रमाणे राजकीय नेत्यांचं व इतर सर्व मान्यवरांचं असं काही काही म्हणणं आहे काही प- की लॉकडाऊन व्हावा की नाही व्हावा हा प्रश्न बराच मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रश्न संभ्रम निर्माण करतोय. त्या निमित्ताने माझे मी माझं एक मत व्यक्त करतो. लॉकडाऊन होणं म्हणजे करोनाचं क आपण करोनावरती कुठल्याही प्रकारचा एक विजय मिळवतो का काय ही भावना मुळात चुकीची आहे. कारण करोनाचा प्रादुर्भाव मध्यंतरीच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कमी झाला होता, परंतु लग्न, अंत्यविधी, दशक्रियाविधी, त्याचप्रमाणे साखरपुडे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लोकांनी कमीपणा घेऊन कमी लोकांमध्ये किंवा एक ठराविक लोकांमध्ये जो कार्यक्रम किंवा जे विधी पार पाडायला पाहिजे होते ते कुठल्याही प्रकारचे विधी आणि कार्य हे कार्यक्रम करताना कुठल्याही मर्यादा बाळगल्या नाही. त्यामुळे कळत न कळत ह्या कोरोनाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. फक्त परत एकदा सांगतो, कोरोनाचा प्रादुर्भाव हा आपल्या हा जो कामगार वर्ग आहे त्यामुळे होत नाहीये, व्यापारी वर्ग यामुळे होत नाहीये. फक्त विनाकारण लोक खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करतात त्यामुळेच गर्दीच्या ठिकाणाहूनच या प्र करोनाचा प्रादुर्भाव जास्त पद्धतीने पसरला जातोय. त्यामुळे लॉकडाऊन करणं हा पर्याय शंभर टक्के नाही आहे.
संपूर्ण देशाला कोरोनाच्या विळख्याने ग्रासलेले आहे. तशाच पद्धतीने सिन्नर शहर आणि सिन्नरच्या ग्रामीण भागामध्ये कोरोना दिवसागणिक पसरतो आहे आणि कोरोनाला आळा घालण्यासाठी प्रशासनाच्या अनेक उपाययोजना चालू आहेत. त्याच उपाययोजनांचा एक भाग म्हणून अशी एक गोष्ट आमच्या कानावर आली की लॉकडाऊन करण्याचा सुद्धा प्रशासनाचा विचार आहे. मागील लॉकडाऊनचा अनुभव पाहता लॉकडाऊनमुळे कोरोनाला फार मोठ्या प्रमाणात अटकाव होतो असं काही नाही. कोरोनाला रोखण्यासाठी निर्बंध कडक लादले गेले पाहिजेत. लॉकडाऊनमुळे सर्वसामान्य माणसांचे हाल होतात. गोरगरीब माणूस ज्याचा हातावर पोट आहे त्या माणसाला स्वतःचं पोट भरण्याला त्रास होतो, त्याची उपजीविकेची अडचण निर्माण होते आणि कोरोनाने मरेल किंवा जगेल हा भाग वेगळा, परंतु उपासमारीने मरण्याची दाट शक्यता गोरगरीब माणसांच्या बाबतीत निर्माण होते. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता या नात्याने माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की कोणत्याही परिस्थितीत लॉकडाऊन होता कामा नये. कडक निर्बंध लादले गेले पाहिजेत. नागरिकांनी स्वतःवर निर्बंध लादले पाहिजे आणि स्वतःचं संरक्षण स्वतः केलं पाहिजे.